इधर ही है.
हाय मित्रांनो, तर आज आता रक्षाबंधन आलेलं आहे मित्रांनो जवळपास.
कोण है वो लोग के साथ?
तर रक्षाबंधनच्या थोडीशी माहिती मला द्यायची होती माझ्याबद्दलच. तर मी मुंबईला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी मुंबईला असल्यामुळे मला गावी जायला सुट्टी मिळत नाही आहे कामावरून. मी मागच्या वर्षी पण रक्षाबंधनला गेलो नाही, पण यावर्षी पण मला रक्षाबंधनला जायला मिळणार नाही अशी मला खात्री आहे. पण मी तरी पण रक्षाबंधनला जाणार आहे आणि राखी बांधून बहिणीकडून घेऊन येणार आहे. कारण की मला मागच्या वर्षी पण बहिणीला मी रक्षाबंधनला बांधायला गेलो नाही, पण आज माझं मन एवढं दुखतोय की बा आपण खरंच आपल्या बहिणी असून आपण राखी बांधायला जाणार नाही तर मतलब काय. तर आपल्याला बहिणी आहे, देवानं आपल्याला बहिणी दिलेली आहे, आलेल्या प्रेम करणाऱ्या बहिणी दिलेल्या आहे. आपल्यावर खूप काय प्रेम करते माझ्या बहिणी. माझ्या बहिणी माझ्यासाठी जीव काय आहे, एवढा हे आहे मित्रांनो, खूप काही माझ्यावर जीव देतो माझ्या बहिणी. माझ्या ताईला मी खरंच मनापासून मला असं आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि रक्षाबंधन आलेलं तर माझ्या ताईच्या मला आठवणी यायला लागलेल्या आहे. कारण की ज्या लहानाचं मोठं झालं आहे त्यांच्या त्या आठवणी आहे मित्रांनो, त्या मी कधी विसरू शकणार नाही. कारण की माझ्या ज्या ताई आहे, तिघी ताई आहे, तीन ताई मला एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतोय तर काय विचारूच नका. खूप मन लावतो मित्रांनो माझ्या बहिणी, माझ्यावर खूप प्रेम आहे मित्रांनो. तर मला आज माझ्या बहिणीला आता रक्षाबंधनाची तारीख समजा 6 आहे आणि 7 तारीख 8 तारखेला रक्षाबंधन आहे मित्रांनो. तर रक्षाबंधनला जायचं आहे मित्रांनो. तर रक्षाबंधनला मला कसा जाता येईल, देवाची श्री स्वामी समर्थाची माझ्या बहिणीची माझी भेट करून देईल मला असं वाटतोय. कारण की माझ्या बहिणीशिवाय मी राहू शकणार नाही आणि त्याच्या राखी बांधल्याशिवाय पण राहू शकणार नाही. पण मला जरा राखी बांधायचीच आहे मित्रांनो खरंच, कारण की मागच्या वर्षी गेलो नाही मित्रांनो राखी बांधायला, तर यावर्षी मला जायचंच आहे रक्षाबंधनला आणि राखी बांधून घेऊन येणार आहे मित्रांनो. तर राखी बांधायला गेल्यानंतर मला असं वाटतोय की तरी आपण काय गिफ्ट वगैरे पण घेऊन जाव, चांगलं आपल्या बहिणीला आनंद होईल आपण गेल्याबद्दल. पण असं तर नाही आहे म्हणा, पण त्या गिफ्टसाठी तर नाही आहे, पण माझ्या बहिणीची भेट वगैरे होईल, बाबा गावामध्ये बाबाची भेट होईल, त्याच्यामुळे आपलं घर, माझं घर आहे, घर कसं आहे काय आहे याच्यामध्ये पण आपल्याला बघायला मिळेल. माझ्या घराची अवस्था कशी झाली कशी नाही ते पण बघायला मिळणार मित्रांनो. तर आज मला असं दुःख होतं आहे काय, पण मला जायला मिळणार की नाही मिळणार मनामध्ये हेच दुःख होत आहे. पण देवाच्या नाव श्री स्वामी समर्थ महाराजच्या नावानं माझ्या बहिणीसोबत माझी भेट व्हावी मला असं वाटतोय आणि होणारच. माझा स्वामी माझ्यासोबत आहे मित्रांनो. माझा स्वामी नेहमी बोलतो, मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण मला असं वाटतं नक्की नक्कीच माझ्या बहिणीची आणि माझी भेट होईल.
कारण की मला आता गावी येऊन 3 महिने होऊन गेलेले, कारण मी मेमध्ये आलेलो आहे. मेमध्ये होतो, गावीच होतो. गावीतला तर बघितला नाही व्हिडिओ मी, गावातली माझी परिस्थिती तुम्हाला दाखवली मित्रांनो, माझं घर कसं आहे, कारण की माझी परिस्थिती कशी आहे त्याच्यामुळे मला मुंबईला यावं लागलं. आणि आज माझं मुंबईमध्ये आहे म्हणून माझं आज घर आणि माझं परिवार त्यांच्या खूप चांगला चालत आहे. आणि त्याच्या मागे पाठीमागे माझ्या श्री स्वामी समर्थाचा पण माझ्यावर रक्षण आहे. तर मित्रांनो, मला हे बोलायचं आहे का माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतोय आणि माझे व्हिडिओ कोणापर्यंत कोण कुठे कुठे पोचतो ते मला कमेंट करून आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि माझे सबस्क्राईब करा मला आणि माझे व्हिडिओ शेअर पण करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. खरंच आज मी एवढ्या गरिबीतून परिस्थितीतून मी म्हणजे एकदम तो नाही, पण मध्यम वर्गामध्ये मी आहे मित्रांनो. साधारण माझं एक तर असं नाही की माझी जेवणाची सोय लागत नाही, असं काय नाही. जेवण मी जेवणापुरते माझं घर चालवत राहते, मी जॉब करतो आणि कसं माझं घर चालतो मित्रांनो, असं काही नाही आहे. तर मला हे वाटतोय कारण बाबाच पण आता बाबाचं वय 89-90पर्यंत झालेलं आहे. बाबाची पण आठवण खूप येत आहे मित्रांनो, खूपच येतोय आहे. काय करणार, पण माझा जॉब पण लांब पडलेला मुंबईला. माझं गाव अमरावती आहे मित्रांनो, मी अमरावतीमध्ये राहतो मित्रांनो. अमरावतीमध्ये माझं छोटंसं खेडेगाव आहे, म्हणजे खेडेगाव नाही म्हटलं चालतंय, साधारण बरं आहे, वलगाव आहे, वलगावमध्ये मी राहतो. तर माझं घरी शेती वगैरे तर नाही आहे आणि घर पण आहे, पण ते घर माझ्या नावावर नाही, बाबाच्या नावावर आहे. आतापर्यंत माझ्या घर नावानं काहीच आहे नाही मित्रांनो. मी स्वतः कमावतो, खातो आणि राहतो, अशी माझी परिस्थिती आहे मित्रांनो. तर चला म्हटलं आज आपल्या मित्रांना काहीतरी सांगाव म्हणून मी आज तुम्हाला बोललो होतो ना, माझे काही काय गोष्टी माझ्या मनोगत माझ्यासोबत ज्या गोष्टी घडते मित्रांनो ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि तुम्हाला जर माझे विषयी माझ्या ज्या गोष्टी घडतोय तुम्हाला आवडतो असेल ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. मला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब बिलकुल विसरू नका मित्र. सबस्क्राईब करा मित्रांनो मला. आणि माझ्यानं काही चुकलं असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बोलायला कसं बोलता, काय बोलता, हे चुकतंय, हे तुमचं हे चुकतोय, असं चुकतंय, इथं असं बोलायला पाहिजे, तसं बोलायला पाहिजे, ते तुम्ही मला सांगणार ना तर कळणार मित्रांनो खरंच. आणि मी कधी असे व्हिडिओ बनवले नाही, सुरुवात माझी झालेली आहे व्हिडिओ बनवायची. मी कसे पण व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला आवडत असेल तर मला सांगा मित्रांनो खरंच. आणि मी अजून अजून असे व्हिडिओ बनवायला सुरुवात करेल, पण मला पण बरं वाटेल की तुम्ही हा खरंच आपल्याला कोणीतरी सपोर्ट करतो, आपल्याला आपली एवढी सोशल मीडियावर आपली ओळख झालेली आहे, कोणतरी आपल्याला ओळखतो असं जर मला वाटलं तर खरंच मला पण इंटरेस्ट वाटेल व्हिडिओ बनवायला. मी व्हिडिओ बनवत राहील, कारण की मी जास्त लॉंग व्हिडिओ बनवत नाही. मला लॉंग व्हिडिओ बनवायला वेळ पण मिळत नाही मित्रांनो. आता मी कामावरूनच आलेलो आणि सब बसमधून उतरलेलो आणि सगळं इकडे बाहेर फिरायला आलेलो, कारण की हे बघा मी बीचवर आलेलो आहे मित्रांनो, दिसतोय हे आमच्या मढचं बीच आहे, म्हणजे चौपाटी आहे. सॉरी, मी हिंदीमध्ये तुम्हाला बीच बोलतो, पण इथे चौपाटी बोलतो मराठीचा मित्र. ही मढ चौपाटी आहे, चौपाटीला फिरायला आलेला आहे. चला म्हटलं आज तरी आपण भरपूर दिवस झाले मित्रांना काय व्हिडिओ पण आपला गेलेला नाही, आपले मित्र बघणार आपल्या व्हिडिओला, तर चला म्हटलं म्हणून हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर माझे व्हिडिओ खरं खरंच सांगा मित्रांनो, विसरू नका, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा मित्रांनो. खरंच मला पण एवढं व्हिडिओ जमत नाही मित्रांनो, कसं सांगू तुम्हाला. तर माझ्या व्हिडिओला खरं खरंच विसरू नका, लाईक करा. मला वाटेल की मी व्हिडिओ आणखी बनवू, मला इंटरेस्ट येईल, आणखी मी आणखी व्हिडिओ बनवत राहील लॉंग. आणि माझ्या परिस्थिती, माझी फॅमिली खूप असं मी फॅमिली, माझ्या फॅमिलीतसुद्धा तुम्हाला सांगत राहतो. आणि माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या घडतो माझ्या घरामध्ये, त्या माझ्या परिवारमध्ये मी तुम्हाला सांगत राहणार मित्रांनो. कारण की मी एवढ्या गोष्टी ह्या, एवढे काय ह्या सांगत जगतो भरपूर आहे, पण वेळेवर काही आठवत नाही मित्रांनो, आणि मला बोलायला पण जमत नाही मित्रांनो. ही सुरुवात आहे माझी मित्रांनो. आणि तुम्हाला वाटत असेल हा मित्रांनो मित्रांनो करतो तर कसं बोलायचं मला सांगा, आणि सुरुवात कशी करायची, काय करायची तर सांगा, चुकत असेल तर सांगा. मी चौपाटीला आलो आहे मित्रांनो, दिसतोय हे बापा चौपाटी आहे मढची, दिसतोय दिसतोय बघा. खरंच मित्रांनो आता मला रक्षाबंधनचं खूप टेन्शन आलेलं आहे. बहिणीच्या घरी कधी जायला मिळणार काय नाही, आता बघू. आणि माझ्या घरातलं म्हणजे मेन टेन्शन म्हणजे कसं, माझं शेती आहे, शेती अजून नावान झाली नाही मित्रांनो. बाबा थकलेले आहे, बाबाचे खूप चालणं पण होत नाही मित्रांनो. पण बाबाची परिस्थिती पण बघायला तर बघू शकत नाही मित्रांनो मी, कारण की बाबाला बोललो मी मुंबईला या, मुंबईमध्ये राहा. बाबा बोलतो नाही, मला मुंबईमध्ये नाही करमत, तर मला नाही फिरायला जमत. तर तिकडे कसं छोटीशी रूम आहे मित्रांनो. मुंबई शहरात राहणं पण सोपं नाही मित्रांनो. आम्ही कसं जगतो आम्हालाच माहिती मित्रांनो. खरंच मुंबईचं वातावरण मला बिलकुलच आवडत नाही मित्रांनो. तरी मी समुद्र किनारा आहे मित्रांनो, तो वातावरण तर बरं आहे. आतमधले लोक कसे राहतो कसे नाही काय माहिती. पण एक सांगू मित्रांनो, खरं खरं खोटं नाही बोलत, तर मुंबईत जो मित्र राहणार असेल तो लवकर म्हातारा होईल. कारण की इथं वातावरण, खाणं पिणं हे माणसाला दिसतोय चांगलं दिसतं आतमधून, पण माणूस इथं कमजोर होत जातो मित्रांनो. खरंच आतमधून तू थोडा पण कसा वाटतं दिसायला, वरून मस्त दिसतोय, पण आतमधून त्याला किती बी आजार असेल हे सांगूच शकत नाही मित्रांनो. कारण की एवढे इथं खरंच मी एवढा मजबूत माणूस असणारा, शेती करणारा असणारा, मला तिथं आलो का कमजोरपणी वाटतो आणि गावाला गेलो ना मजबूतपणा वाटतो. माझ्या मनातलं मी सांगतो मित्रांनो, हे माझा विचार आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही याच्यावर मला कमेंट करा आणि सांगा. कारण की खरंच मुंबईमध्ये राहिलेलं वातावरण हे खारा हवा आहे. इथं जेवण आपलं ताज्या भाजी वगैरे नाही मिळत इथे. इथं कसं भाजीपाला आपल्या गावाकडे ताज्या ताज्या भाजी विकायला येतो. पालक वगैरे झाले, फ्लावर झालेले, पानगोबी झालेली, अशा कांदे वगैरे सगळ्या गोष्टी जे आहे ते ताज्या मिळतं गावाला. आणि मुंबईमध्ये ताज्या नाही मिळत मित्रांनो. मुंबईमध्ये महागाई खूप आहे. आणि इथे गावात केळी घ्यायला गेलो तर 30 रुपये डझनने मिळेल, त्या इथं 60 रुपये 70 रुपये डझन केळं आहे मित्रांनो मुंबईमध्ये. काय खायचं आणि कसं राहायचं तेच कळत नाही. अशी ती परिस्थिती एवढी बिकट आहे मित्रांनो, खोटं नाही आहे. आता माझा पगार पण 18,000, 18,000 PF वगैरे कटतो, त्या PFवर कटतो, त्याच्यातून माझ्या हाती 15,000 येतो. त्यात मी आजारी वगैरे असलो तर 2 दांडे मारलं तर माझ्या हाती पगार किती येणार मित्रांनो. लोकांना वाटतो या खूप मुंबईला राहतो, खूप खुश आहे, असं असेल तसं असेल. अरे बाबा काही नाही, खरंच तुम्ही गावी आहे ते खूप सुखी आहे मित्रांनो, खरंच सुखी आहे. तुम्ही गावी आहे तर खरंच सुखी आहे. दम भरून येतो मित्रांनो इथं. मला खरं नाही आलं माझे आई इथं मुंबईमध्ये राहिलं ना तर दिसायला दिसतो सुंदर, पण काही कामाची गोष्ट नाही मुंबई. आपलंच गाव बरं आहे, आपण चांगलं आहे. मला तसं कधी कसं वाटतोय, पण कसं पण आपण इथं शेट झालो मुंबईमध्ये. आता गावामध्ये जर गेलो तर लगेच काम मिळालं, चांगलं काम मिळालं आणि चांगलं काम मिळालं पाहिजे, आपलं घर चाललं पाहिजे, आपल्या मुलाचं शिक्षण झालं पाहिजे, हा पण विचार येतो मनामध्ये. आपण खरंच जॉब सोडला आणि गावाला गेलो खरंच तर होईल का घर लगेच सेटल व्हायला वेळ लागतो मित्रांनो. सगळ्याच गोष्टी नाही होणार. आता इथं कसं सगळ्या गोष्टी भेटतो आपण कसं चालतो मित्रांनो, पण गावी नाही चालणार मित्रांनो. माझं गावी कसं होणार मलाच कळत नाही मित्रांनो. तुम्ही दम भरून येतो मित्रांनो, तुम्ही सांगा.
बरं खरंच मित्रांनो, माझे व्हिडिओ कसे वाटतो तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी समुद्रा किनाऱ्यावर आलेलो आहे, बघा दिसतोय. मी नवीन नवीन माझ्या परिवाराचं माझे मनोगत तुम्हाला सांगत राहणार मित्रांनो. आणि माझ्या व्हिडिओला कमेंट आणि लाईक करा मित्रांनो, विसरू नका कमेंट करायला. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा मी नवीन व्हिडिओ काहीतरी तुमच्यासाठी आणखी नवीन नवीन घेऊन येणार आणि माझे विचार तुम्हाला सांगत राहणार, माझ्या मनोगत परिवारातल्या गोष्टी तुम्हाला सांगत राहणार अशाच. तर चला पुन्हा भेटू. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर पण करा. चला तर बाय बाय.